मंडळी, गेली पाच सहा वर्ष राजकीय उलथापालथी आणि कमालीची अनिश्चितता अनुभवणाऱ्या महाराष्ट्रातील राजकारणाला आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. मुंबईसह राज्यातल्या सर्वच प्रमुख महानगरपालिका, शेकडो नगर परिषदा आणि नगरपंचायती आणि बहुतांश जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांसाठी ही निवडणूक होणार असल्यानं सर्वच राजकीय पक्ष आणि स्थानिक पातळीवर प्रभावी असलेल्या नेत्यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी कंबर कसून तयारी सुरू केली आहे. या निवडणुकांसाठी राज्यातील सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षातील महाविकास आघाडीकडून एकमेकांना आव्हान देण्यासाठी एकत्रित निवडणुका लढवण्याबाबत संकेत दिले जात असले तरी महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष आणि नेते स्वबळावर लढण्याबाबतही चाचपणी करत आहेत. त्यात अर्थातच राज्यातील सत्ताधारी असलेल्या भाजपाकडून काही ठिकाणी महायुतीमधील मित्रपक्षांचीच कोंडी करून स्वबळावर लढण्याची तयारी सुरू आहे. एकीकडे भाजपाचं वरिष्ठ नेतृत्व महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं सांगत आहे, मात्र दुसरीकडे स्थानिक पातळीवर भाजपाचे अनेक आमदार, मंत्री आणि इतर नेते स्वबळाचे नारे देत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी भाजपाच्या मित्रपक्षांमध्ये सध्या अस्वस्थता दिसून येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या ठाण्यामध्येही हेच चित्र दिसत आहे. इथे भाजपाचे नवी मुंबई परिसरातील दिग्गज नेते ganesh naik यांच्यासह स्थानिक आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे यांच्याकडून होत असलेल्या स्वबळाच्या घोषणांमुळे eknath shinde यांची चिंता वाढली आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाण्यामध्ये महायुतीत नेमकं काय घडत आहे, eknath shinde आणि ganesh naik हे आमनेसामने का आले आहेत आणि महायुतीत सुरू असलेल्या या अंतर्गत संघर्षातून नेमका कोणाचा फायदा होऊ शकतो, तसेच ठाण्यामध्ये परिस्थिती विचारात घेऊन भाजपा आणि शिवसेना शिंदे गट एकत्र लढू शकतात का, याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तर बघा मंडळी, ठाणे महानगरपालिका क्षेत्र आणि ठाणे जिल्ह्याचा विचार केल्यास इथं गेल्या काही वर्षांपासून शिवसेनेचे वर्चस्व राहिलेलं आहे. या भागात आनंद दिघे यांना मानणारे शिवसैनिक मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच eknath shinde यांनी या भागातील शिवसेनेची सूत्र आपल्या हातात आल्यापासून इथं मोठ्या प्रमाणात संघटनात्मक बांधणी केली आहे. त्यामुळे तीन वर्षांपूर्वी शिवसेनेत बंड झाल्यानंतर या भागातील आमदार, नगरसेवक, पदाधिकारी आणि शिवसैनिक हे eknath shinde यांच्या सोबत गेले. त्यामुळे शिवसेनेत फूट पडल्यानंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाण्यामध्ये eknath shinde यांनी आपलं वर्चस्व राखलं. मात्र आता पालिका निवडणुकांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे हे ठाकरे बंधू एकत्र येत असल्यानं ठाण्यातील समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलण्याची चिन्ह आहेत. त्यातच महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या भाजपाकडून दिल्या जात असलेल्या स्वबळाच्या घोषणांनी शिंदेंचं टेन्शन अधिकच वाढवलंय. खरं तर eknath shinde आणि भाजपाच्या स्थानिक नेत्यांमध्ये असलेल्या अनेक वर्षांपासूनचा संघर्ष हे ठाण्यात युतीमध्ये ठिणगी पडण्याचं कारण ठरत आहे. त्यात एकीकडे eknath shinde आहेत तर दुसरीकडे भाजपाचे ज्येष्ठ नेते ganesh naik आहेत. खरं तर eknath shinde आणि ganesh naik हे जुने शिवसैनिक. eknath shinde हे ठाण्याच्या राजकारणात हळूहळू मोठे होत गेले, तर ganesh naik यांनी नवी मुंबई पालिका परिसरात आपलं एक हाती वर्चस्व निर्माण केलं. पुढे ganesh naik हे शिवसेनेतून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही वर्ष राहिले आणि अखेरीस भाजपामध्ये गेले. तर eknath shinde यांनी थेट शिवसेनेतच फूट पाडत आमदार आणि खासदारांच्या संख्याबळाच्या जोरावर संपूर्ण पक्षच आपल्या ताब्यात घेतला.
या दोन्ही नेत्यांमध्ये ठाण्यावर वर्चस्वावरून अनेक वर्षांपासून रस्सीखेच सुरू आहे. ganesh naik हे शिवसेना सोडून गेल्यानंतर नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात शिवसेनेची मोठी पिछाड झाली होती. तर नवी मुंबईतील एकतर्फी हुकमीतीच्या जोरावर ganesh naik यांनी ठाणे मनपा क्षेत्रातही आपला प्रभाव वाढवण्यास सुरुवात केली होती. दोन हजार नऊ साली ganesh naik यांनी त्यांचे पुत्र संजीव नाईक यांना ठाणे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवून विजयी मिळवून दिला होता. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेनंतर देशभरातील इतर भागांप्रमाणेच नवी मुंबईतही प्रस्थापित ganesh naik यांना धक्का बसला. तसेच त्यांचे पुत्र संजीव नाईक हे लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले. एवढंच नाही तर विधानसभा निवडणुकीत ganesh naik यांनाही सनसनाटी पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर काही काळानं ganesh naik यांनी भाजपात प्रवेश केला. मात्र तिथेही पारंपरिक विरोधक असलेल्या मंदा म्हात्रे आणि शिवसेनेतील eknath shinde यांच्यासोबत त्यांचं शीतयुद्ध सुरू झालं. दरम्यान दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाकडून ganesh naik यांनी त्यांच्या मुलासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती. त्यासाठी शक्ती प्रदर्शन मेळावे घेऊन त्यांनी तयारीही सुरू केली होती. तर हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असल्यानं eknath shinde यांना तो मतदारसंघ आपल्याकडे हवा होता. त्यामुळेच महायुतीच्या जागा वाटपात ठाणे लोकसभा मतदारसंघावरून खूप रस्सीखेच झाली. अखेरीस ही जागा आपल्याकडे राखण्यात eknath shinde यांच्या पक्षाला यश आलं आणि तिथूनच naresh mhaske यांना उमेदवारी मिळाली. ganesh naik यांच्या हाती निराशा लागली. त्यानंतर याचा वचपा काढण्याची संधी ganesh naik शोधत होते. ही संधी ganesh naik यांना विधानसभा निवडणुकीनंतर मिळाली. विधानसभा निवडणुकीनंतर eknath shinde यांची ठाण्यामध्येच कोंडी करण्यासाठी ganesh naik यांना बळ देण्यास सुरुवात केली. यामधून ganesh naik हे ठाणे महानगरपालिका क्षेत्रात चांगलेच सक्रिय झाले. तसेच त्यांनी समांतर जनता दरबार, मेळावे, भेटीगाठी सुरू केल्या. यामधून भाजपानं ठाण्यामध्ये आपलं संघटन वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले. तसेच भाजपाचे ठाण्यातील स्थानिक आमदार असलेल्या संजय केळकर आणि निरंजन डावखरे यांनीही मिशन सेव्हन्टी प्लसची घोषणा करत शिंदेंची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. या सर्वांमुळे सध्या ठाण्यात eknath shinde आणि भाजपा यांच्यात सारं काही आलबेल नसल्याचं संकेत मिळत आहेत. मात्र सध्याच्या राजकीय घडामोडी पाहता ठाण्यामध्ये स्वतंत्र स्वबळावर निवडणूक लढवणं भाजपा असो वा शिवसेना शिंदे गट असो यांच्यासाठी तितकंसं सोपं राहिलेलं दिसत नाही. त्याचं कारण म्हणजे राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानं शिवसेना ठाकरे गट आणि मनसे अशी युती पालिका निवडणुकीत दिसणार हे निश्चित आहे. तसेच त्यामुळे अनेक समीकरणं बदलणार आहेत. येथील आधीच्या पालिका निवडणुकीचा रेकॉर्ड पाहिल्यास दोन हजार सतरा साली झालेल्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत तेव्हाच्या अखंड शिवसेनेला सदुसष्ट जागा मिळाल्या होत्या, तर अखंड राष्ट्रवादीला चौतीस, भाजपाला तेवीस, काँग्रेसला दोन आणि मनसेला केवळ एक जागा मिळाली होती. मात्र या आकडेवारीत आता खूप फरक पडला आहे. तेव्हा शिवसेनेकडून निवडून आलेल्या नगरसेवकांपैकी बहुतांश नगरसेवक हे शिंदेसोबत गेले आहेत, तर राष्ट्रवादीमध्येही अशीच फूट पडलेली आहे. ठाण्यात भाजपाची ताकद ही ठराविक भागात आणि ठराविक मतदारांमध्येच आहे. त्यामुळे यावेळी होणाऱ्या निवडणुकींचा अंदाज वर्तवण्यासाठी ही जुनी आकडेवारी तितकीशी उपयुक्त ठरणारी नाही.
तरीही सद्यस्थितीत ठाण्यामध्ये eknath shinde यांचं संघटन मजबूत आहे. मात्र ठाकरे गट आणि मनसेच्या युतीमुळे त्यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. तसेच जर भाजपाने साथ दिली तर या आव्हानाला सामोरं जाणं शिंदेंना सहज शक्य होईल. मात्र भाजपा आणि शिंदे गट स्वबळावर स्वतंत्र लढले तर मात्र दोघांनाही धक्का बसू शकतो. तसेच शिंदे गट आणि भाजपामध्ये मतविभाजन होऊन त्याचा फायदा घेत ठाकरे गट आणि मनसेनं बाजी मारल्यास त्याचा मोठा फटका महायुतीला बसू शकतो. तसेच ठाण्यातील बालेकिल्ल्यातच पराभवाचा धक्का बसल्यास eknath shinde यांच्यासमोर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शिंदे गट आणि भाजपा पुढच्या काही दिवसात युतीबाबत काय निर्णय घेतात यावर ठाण्यामध्ये महायुतीचं भवितव्य अवलंबून असणार आहे. आता ठाणे महानगरपालिका निवडणुकीवरून भाजपा आणि शिवसेना शिंदे गटामध्ये सुरू असलेल्या धुसफुसीचं पर्यवसान फुटीमध्ये होऊन दोन्ही पक्ष स्वतंत्र निवडणूक लढणार का? महायुतीत फुटाफूट झाली तर त्याचा फायदा ठाकरे गट आणि मनसेच्या युतीला होणार का? तसेच ठाणे महानगरपालिकेत पराभव झाल्यास त्याचा eknath shinde यांच्या कारकिर्दीवर काय परिणाम होणार, याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.